गुरुनानक जयंतीनिमित परभणीत सिंधी समाजाची स्वच्छता रॅली व लंगर सेवा. परभणी, श्री गुरुनानक देव जयंतीनिमित्त बुधवारी सकाळी परभणी शहरात सिंधी समाजतर्फे भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले. नारायण चाळ येथून रॅलीला सुरुवात झाली. या रॅलीत समाजातील नागरिकांनी हातात झाडू घेऊन स्वच्छतेचा संदेश दिला, तसेच पाणी आणि फुलांची वर्षाव करत उत्सवी वातावरण निर्माण केले. रॅली दरम्यान "स्वच्छता ही सेवा, वाहेगुरुजी का खालसा, वाहेगुरुजी की फतेह" अशा घोषणा देत भक्तांनी नगरातील विविध भागातून मार्गक्रमण केले. या प्रसंगी सिंधी समाजाचे पदाधिकारी, महिला, युवक व वयोवृद्ध नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. रॅलीनंतर सिंधी मंदिरात भजन कीर्तनाचे आयोजन करण्यात आले. गुरु नानक देव यांच्या शिकवणींवर आधारित भजनांनी वातावरण भारावून गेले. त्यानंतर लंगर साहेबचे आयोजन करून सर्व भक्तांना प्रसादाचे वाटप करण्यात आले. या उपक्रमामुळे परभणीतील धार्मिक आणि सामाजिक एकतेचा संदेश प्रभावीपणे पोहोचला.